नमस्कार, मी रोशना कदम रोशना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे रवा मैदा लाडू पाहणार आहोत. मुलांच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता. अगदी महिनाभर हे लाडू टिकतात. तर इथे मी कढईमध्ये अर्धा किलो रवा घेतलेला आहे. थोडासा कोरडा भाजून घेतलेला आहे आधी. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. तांबूस रंगावर आपल्याला मंद गॅसवर हा रवा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर रवा काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आपण मैदा टाकलेला आहे. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैदाही थोडा आधी कोरडा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपल्याला मैदाही चांगला भाजून घ्यायचा आहे. एक तांबूस रंग आल्यानंतर आपण मैदाही काढून घेणार आहोत. एका पसरट भांड्यामध्ये रवा आणि मैदा दोन्ही एकत्र काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण रवा आणि मैदा काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर दोन्हीचं प्रमाण एक किलो झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण एक किलो साखर घेतलेली आहे. एक किलो साखर बारीक करून घेतलेली आहे. पिठी साखर आपण यामध्ये टाकायची आहे आणि थोडं उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मिश्रण कोमट असतानाच आपल्याला त्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. इथे आपण बदाम आणि काजूगर घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. तर याचे तुकडे करून आपल्याला थोडंसं कढईमध्ये आपण तूप टाकायचं आहे. त्यामध्ये आपण तुपावरती एक चमचा तुपावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर आपण ते या मिश्रणात टाकणार आहोत. त्यानंतर आपण हे मिश्रण आहे हाताने चोळून घ्यायचं आहे. एकजीव आपल्याला साखर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही गाठी तयार होऊ नयेत. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर लाडू बनवायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजमध्ये छोटे मोठे हवे त्यानुसार तुम्ही लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी खायला टेस्टी अप्रतिम लागतात हे लाडू. अशा पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत. एका किलोच्या प्रमाणात दोन किलो लाडू तयार होतात. इथे आपल्याला साडेतीनशे ग्रॅम तूप लागलेलं आहे आणि आपल्याला झिरो नंबरचा बारीक रवा वापरायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.